नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आपण आताच्या तासामध्ये क्रियापदाचा समोरचा पडणारा जो प्रकार आहे अव्यय साधित क्रियापद हे बघणार आहोत. बघा, जेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहता सुरुवातीलाच तुम्ही एक मिनिटाच्या अगोदर जर पाहण्या बरोबर एक मिनिट पाहता किंवा तीस चाळीस सेकंद पाहता आणि तुम्हाला थोडंसं वेगळं वाटलं की लगेच तुम्ही पाहत नाही, बरोबर आहे का नाही? जर व्हिडिओ पाहायचा असेल कमीत कमी तुम्हाला सुरुवातीला बोर वाटत नाही, बरोबर आहे का नाही? कारण की व्याख्या वगैरे असते, कमीत कमी अर्ध्या मधापासून समोर पहा किंवा एक दोन मिनिटाच्या नंतर व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला त्याची जी उदाहरणं आहे नेमकं आहे काय त्याच्यात ते कळलं, बरोबर आहे की नाही? सुरुवातीला व्याख्या वगैरेच असते, लगेच बोरिंग वाटल्यासारखं झालं की लगेच स्किप करून तुम्ही दुसरा व्हिडिओ पाहता. पाहायचा असेल तर तुम्हाला कमीत कमी दोन तीन मिनिटानंतर पहा, म्हणजे त्यामध्ये आहे काय हे कळेल नेमकं. ठीक आहे. बघा, अव्यय साधित क्रियापद कशाला म्हटलं जातं? अव्यय साधित क्रियापद जे आहे, जे क्रियापद अव्ययापासून तयार होतं त्याला म्हटलं जातं अव्यय साधित क्रियापद. आता अव्यय काय आहे तुम्हाला पहिलं माहित पाहिजे. तर बघा, अव्यय म्हणजेच काय, तर आपण ज्या अविकारी जाती आहे, ठीक आहे, अविकारी जातींनाच आपण काय म्हणतो, अव्यय असं म्हणतो. ठीक आहे, ज्या अविकारी जाती आहे त्यालाच आपण काय म्हणतो, अव्यय असं म्हटलं जातं. आपल्याला माहिती आहे अविकारी जाती आपल्याकडे चार आहे. एक आहे क्रियाविशेषण अव्यय, ठीक आहे, क्रिया विशेषण अव्यय, त्यानंतर आहे शब्दयोगी अव्यय आणि त्यानंतर आहे केवल प्रयोगी अव्यय. ठीक आहे, केवल प्रयोगी अव्यय आणि उभयान्वयी अव्यय. या अशा ज्या शब्दाच्या चार जाती आहे या आहेत अविकारी जाती. ठीक आहे, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी आणि केवल प्रयोगी अव्यय, ह्या ज्या चार जाती आहेत या आहेत अविकारी जाती आणि या अविकारी जातींनाच आपण अव्यय असं म्हणतो. काय म्हणतो? अव्यय. मग या चार जातीपासून जर एखादं क्रियापद तयार होत असेल तर त्याला आपण काय म्हणणार, अव्यय साधित क्रियापद म्हणणार. ठीक आहे, याची उदाहरणं बघा. चोरट्याने चोरट्याने सचिनचा मोबाईल सचिनचा मोबाईल चोरट्याने सचिनचा मोबाईल वरच्या वर लांबवला.
चोरट्याने सचिनचा मोबाईल वरच्यावर लांबवला. हे जे वाक्य आहे बघा, सचिनने सॉरी चोरट्याने सचिनचा मोबाईल वरच्यावर लांबवला, यामध्ये लांबवला हे क्रियापद आहे. यामध्ये कोणतं क्रियापद आहे? लांबवला हे क्रियापद आहे. आता लांबवला हे जे क्रियापद आहे हे तयार झालंय लांब या क्रिया विशेषण अव्ययापासून. कोणत्या? डोक्यात ठेवा, लांब या क्रियाविशेषण अव्ययापासून लांबवला हे क्रियापद तयार झालं आणि लांब या शब्दाची जी जात आहे ती आहे क्रियाविशेषण अव्यय. ठीक आहे, दूर, लांब, जवळ, बरोबर आहे की नाही? हे काय क्रियाविशेषण आहे. मग लांब, दूर आणि लांब ही दोन जी क्रियाविशेषण आहे, बरोबर आहे, या आहे स्थलवाचक क्रियाविशेषणाचा, बरोबर आहे, ही कोणती आहे? स्थलवाचक. आणि त्याचा उपप्रकार झाला सांगायचा झाला तर गतिदर्शक क्रियाविशेषण अव्यय. ठीक आहे, दूर आणि लांब नेहमी पेपरला विचारलं जातं, दूर आणि लांब ही कोणती क्रियाविशेषण अव्यय, तर ही आहे गतिदर्शक क्रियाविशेषण अव्यय. ठीक आहे, बघा मग चोरट्याने सचिनचा मोबाईल वरच्यावर लांबवला, यामध्ये आलेला अव्यय साधित क्रियापद कोणतं, तर लांबवला हे आहे. आणि कोणत्या अव्ययापासून तयार झालं, तर लांब या अव्ययापासून ते तयार झालेलं आहे. ठीक आहे, दो डोक्यात ठेवा. त्यानंतर शिक्षणामुळे, बघा शिक्षणामुळे शिक्षणामुळे समाजातील लोक, समाजातील बघा शिक्षणामुळे समाजातील लोक बरीच पुढारली, बरीच पुढारली. शिक्षणामुळे समाजातील लोक बरीच पुढारली. बघा वाक्य काय आहे, लक्ष द्या. शिक्षणामुळे समाजातील लोक बरीच पुढारली. आता या वाक्यामध्ये जे क्रियापद आलंय ते आहे पुढारली. क्रियापद कोणतं या वाक्यातलं? पुढारली हे क्रियापद आहे दादा. आता पुढारली हे जे क्रियापद आहे ते तयार कशापासून झालं, तर डोक्यात ठेवा, ते तयार झालं पुढे या क्रियाविशेषण अव्ययापासून. कोणत्या? पुढे या क्रियाविशेषण अव्ययापासून पुढारली हे क्रियापद तयार झालं, म्हणून पुढारली या क्रियापदाला आपण काय म्हणणार? अव्यय साधित क्रियापद म्हणणार. ठीक आहे, चला समोरचं वाक्य. आजारपणामुळे, आजारपणामुळे, आजारपणामुळे रामची तब्येत आजारपणामुळे रामची तब्येत खालावली, रामची तब्येत खालावली. बघा आता हे जे वाक्य आहे, वाक्य डोक्यामध्ये ठेवा, आजारपणामुळे रामची तब्येत खालावली, आजारपणामुळे रामची तब्येत खालावली. या वाक्यामध्ये खालावली हे क्रियापद आहे. कोणतं आहे? खालावली हे काय आहे? क्रियापद आहे. आणि खालावली हे जे क्रियापद तयार झालं ते तयार झालं खाली या क्रियाविशेषण अव्ययापासून. कोणत्या? खाली या क्रियाविशेषण अव्ययापासून. मग खाली हे जे क्रियाविशेषण अव्यय याच्यापासून खालावली हे क्रियापद तयार झाल्यामुळं खालावली या क्रियापदाला आपण काय म्हणणार? अव्यय साधित क्रियापद असं म्हणणार. त्यानंतर बघा जातीभेदामुळे जाती भेदामुळे जातीभेदामुळे समाजातील माणसे समाजातील माणसे मागासली. जातीभेदामुळे समाजातील माणसे मागासली. बघा वाक्य जे आहे डोक्यामध्ये ठेवा, जातीभेदामुळे समाजातील माणसे मागासली. या वाक्यामध्ये मागासली हे क्रियापद आहे. कोणतं क्रियापद आहे? मागासली हे काय क्रियापद आहे. आणि मागासली हे जे क्रियापद आहे ते तयार झालं मागे या क्रियाविशेषण अव्ययापासून. कोणत्या? मागे या क्रियाविशेषण अव्ययापासून तयार झालं. मग मागासली हे जे क्रियापद आहे याला आपण म्हणणार अव्यय साधित क्रियापद. कारण का की मागे या अव्ययापासून तयार झालं म्हणून त्याला काय म्हणणार? अव्यय साधित क्रियापद. त्यानंतर जर म्हटलं तो आई वडिलापासून आई वडिलांपासून तो आई वडिलांपासून दुरावला, तो आई वडिलांपासून दुरावला. ठीक आहे, या वाक्यामध्ये दुरावला हे क्रियापद आहे. ठीक आहे, तो आई वडिलांपासून दुरावला या वाक्यामध्ये दुरावला हे क्रियापद आहे आणि दुरावला हे जे क्रियापद तयार झालं दूर या क्रियाविशेषण अव्ययापासून. कोणत्या? दूर या क्रियाविशेषण अव्ययापासून ते तयार झालं म्हणून दुरावला हे ज्या क्रियापद आहे याला म्हणणार आपण अव्यय साधित क्रियापद. बघा लांबवला, पुढारली, खालावली, मागासली, दुरावला ही जी क्रियापद आहेत ही कोणती आहेत? अव्यय साधित क्रियापद आहे. आणि अव्यय साधित जी क्रियापद आहे ती तयार कशापासून होतात? तर अव्ययापासून. आणि ही बहुतांशी क्रियापद जर तुम्ही पाहिली असेल तर ही क्रियाविशेषण अव्ययापासून तयार झालेली आहे. कशापासून? क्रियाविशेषण अव्ययापासून. जसं लांबवला असू द्या, पुढारला असू द्या, खालावली असू द्या, मागासले मागासली असू द्या किंवा दुरावला असू द्या.
ही जी क्रियापद आहे ही क्रियाविशेषण अव्ययापासून बहुतांशी तयार झालेली. बघा, पहिलं जे वाक्य होतं चोरट्याने सचिनचा मोबाईल वरच्यावर लांबवला. आता या वाक्यामध्ये लांबवला हे क्रियापद आलेलं आहे आणि हे लांबवला हे जे क्रियापद आहे ते जे तयार झालं लांब या क्रियाविशेषण अव्ययापासून, म्हणून आपण त्या लांबवला या क्रियापदाला काय म्हणणार तर अव्यय साधित क्रियापद म्हणणार. जे दुसरं वाक्य आहे, शिक्षणामुळे समाजातील लोक बरीच पुढारली. शिक्षणामुळे समाजातील लोक बरीच पुढारली. आता या वाक्यामध्ये पुढारली हे क्रियापद आहे आणि पुढारली हे जे क्रियापद आहे ते तयार झालं पुढे या क्रियाविशेषण अव्ययापासून, म्हणून आपण पुढारली ह्या क्रियापदाला काय म्हणणार तर अव्यय साधित क्रियापद म्हणणार. त्यानंतर तिसरं वाक्य आहे, आजारपणामुळे रामची तब्येत खालावली. आता या वाक्यामध्ये खालावली हे क्रियापद आहे आणि खालावली हे जे क्रियापद आहे ते खाली या क्रियाविशेषण अव्ययापासून तयार झालं, म्हणून खालावली या क्रियापदाला आपण अव्यय साधित क्रियापद म्हणणार. त्यानंतर जाती जातीभेदामुळे समाजातील माणसे मागासली. तर या वाक्यामध्ये मागासली हे क्रियापद आहे आणि मागासली हे जे क्रियापद आहे हे जे तयार झालं ते झालं मागे या क्रियाविशेषण अव्ययापासून, म्हणून आपण याला काय म्हणणार तर अव्यय साधित क्रियापद म्हणणार. काय म्हणणार? अव्यय साधित क्रियापद. त्यानंतर तो आईवडिलांपासून दुरावला. या वाक्यामध्ये दुरावला हे क्रियापद आहे आणि हे जे क्रियापद तयार झालं ते दूर या क्रिया दूर या क्रियाविशेषण अव्ययापासून तयार झालं, म्हणून दुरावला ह्या क्रियापदाला आपण अव्यय साधित क्रिया क्रियापद असं म्हणणार आहे. ठीक आहे, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा.